लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी येथील संविधानाची विटंबनाकरणाऱ्याला तात्काळ फाशी द्या, ढाणकी येथील संविधानप्रेमी नागरिकांची मागणी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती एका जातीवादी विकृत इसमाने दगडाने ठेचून नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ही घटना अत्यंत निंदनीय असून यामुळे संविधानप्रेमी व आंबेडकरवादी अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्या जातीयवादी इसमाला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी ढाणकी शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला होता. सदर मोर्चा हा बौद्ध विहारापासून निघालेला संविधान चौक येथे समाप्त करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांना पोलीस स्टेशन बिटरगावचे ठाणेदार संतोष मनवर यांच्यामार्फत निवेदनही सादर करण्यात आलं. या मोर्चामध्ये शहरातील संविधानप्रेमी नागरिकांनी सहभाग नोंदवून त्या सदर घटनेचा जाहीर निषेध केला. निवेदन देतेवेळी माजी जिल्हा परिषद सदस्य रामराव गायकवाड, आझाद समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष प्रशांत उर्फ जॉन्टी विनकरे, नगरपंचायत सभापती संभोधी गायकवाड, नगरसेवक प्रतिनिधी सुभाष गायकवाड, भारत मुक्ती मोर्चा तालुका प्रमुख प्रकाश कांबळे, भीम टायगर सेना जिल्हा उपप्रमुख करण भरणे, वसंतराव उर्फ बाळू पाटील चंद्रे, खाजाभाई कुरेशी, स्वप्नील चिकाटे, एजाज पटेल, रुपेश भंडारी, भीम टायगर सेनेचे सिद्धार्थ दिवेकर इत्यादी बहुजन व बौद्ध बांधव, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.